रेल्वेतील कर्तव्यदक्ष आणि समाजसेवक गोपाळ बाविस्कर सेवानिवृत्त. भुसावळ रेल्वेतील कर्तव्यदक्ष कर्मचारी आणि परीट धोबी समाजाचे माजी सचिव गोपाळ बाविस्कर हे रेल्वे पी ओ एचमधून एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर काल सेवानिवृत्त झालेत. रेल्वेत कर्तव्यदक्षतेनं काम करीत असताना त्यांनी समाजात सर्वतोपरी समाजहित साध्य करून विविध समाजोपयोगी कामं केलीत. त्यांनी एकोणचाळीस वर्ष अतिशय छान प्रकारे रेल्वे विभागामध्ये नोकरी केली. तसेच हा नोकरीचा प्रवास करत असताना अनेक माणसं त्यांनी जोडलीत. तसेच समाजाच्या कामाला त्यांनी प्राधान्य दिलं आहे.
तवच थांबायचं एक मिनटं.
समाजाचे कोणतेही काम करत असताना ते अगदी मनापासून काम करीत होते. कोणतंही काम असो, काम आधी आणि नंतर बाकीचे इतर कामं, असं त्यांनी समाजाला योगदान दिलेलं आहे. या सेवानिवृत्तीच्या प्रसंगी परीट धोबी सेवा संस्था भुसावळ यांच्या वतीनं त्यांचा जाहीर सत्कार संस्थेचे अध्यक्ष रमेश ठाकरे, कैलास शेलोडे, संतोष शेलोडे, लक्ष्मण शेलोडे, नरेंद्र वाघ, वामन सपकाळे, प्रवीण सोनवणे, सुधाकर सपकाळे, रवींद्र सपकाळे असे सर्व समाज बांधव यांच्या उपस्थितीत करण्यात आला. गोपाळ बाविस्कर यांना सेवानिवृत्तीनंतरचे आयुष्य अतिशय छान आणि आरोग्यदायी आणि निरामय जावं अशी शुभकामना समाज बांधवांच्या वतीनं देण्यात आल्या. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुळदे.